आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. पाच टक्के ते पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. बोरजाईनगर येथे शेततळ्यात मगरीचा तळ, वन विभागाने तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी. कृष्णा नदीला ऑगस्ट महिन्यात आलेल्या पुरामुळे अनेक मगरींचे ओढे, वगळी, चरी आणि नाल्यातून स्थलांतर झालं होतं. या स्थलांतरादरम्यान एका सात ते आठ फुटाच्या मगरीने पलूस तालुक्यातील बोरजाईनगर आमनापूर येथील एका शेततळ्यात तळ ठोकला आहे. बोरजाईनगर येथील शेतकरी प्रदीप काटे यांच्या शेततळ्यात ही मगर सध्या मुक्काम करून आहे, ज्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या शेततळ्याच्या आणि आजूबाजूच्या परिसरात मगरीसाठी मुबलक खाद्य उपलब्ध असल्याने तिने या ठिकाणी आपला मुक्काम वाढवला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सात ते आठ फूट लांबीची ही मगर शेततळ्यात असल्याने शेतीत काम करणे, शेततळ्याच्या जवळ जाणे आणि परिसरातील नागरिकांची व गुराढोरांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. या मगरीमुळे शेतीचे काम करणं कठीण झालं असून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे बोरजाईनगर येथील सर्व शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने या मगरीचा बंदोबस्त करण्याची आणि तिला सुरक्षित ठिकाणी हलवण्याची मागणी केली आहे. वन विभागाने या मागणीची तातडीने दखल घेऊन मगरीला पकडण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस.